नमस्कार, मी राणी कासलीवाल. आपण पाहत आहेत Digital Ahilyanagar. नुकत्याच जिल्हा परिषद, नगरपालिका आणि महापालिका निवडणुका जाहीर झाल्या आहेत. त्यामुळे आता निवडणुकीचे वारी व्हायला सुरुवात झाली. यामध्ये अनेक इच्छुकांची भावगर्दी देखील पाहायला मिळते. गेल्या 3 वर्षांपासून महापालिकेमध्ये प्रशासकीय पद्धतीने कारभार सुरू आहे. यामध्ये मतदार यादी त्यांच्या प्रक्रियेत देशभरातच गोंधळाची परिस्थिती पाहायला मिळते. अशातच शहरात भाजपच्या पदाधिकाऱ्यांकडे मतदार माहितीची गोपनीय यादी तयार करण्याचं काम देण्यात आले. त्यामुळे या प्रक्रियेवरील विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत. अहिल्यानगर महानगरपालिकेचा एक धक्कादायक आणि गलथान कारभार समोर आलाय आणि या गलथान कारभाराची पोलखोल युवा नेते नितीन भुतारे यांनी केली आहे. आता आपल्याबरोबर युवा नेते नितीन भुतारे आहेत. सर, डिजिटल अहिल्यानगरमध्ये आपलं स्वागत. अहिल्यानगर महापालिकेचा एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे आणि निवडणूक यादी बनवण्याचं काम भाजप पदाधिकाऱ्यांकडे देण्यात आलंय, असा एक धक्कादायक आरोप आणि खुलासा आपण केला. यात किती तथ्य आहे?
मागील काही दिवसापासून म्हणजे महिन्यापासूनच जी काही काही लोकांकडून भारतीय जनता पार्टीचे काही असतील, काही महायुतीचे लोक असतील, त्यांच्याकडून एक चर्चा चालू होती. आम्हाला यादी लवकरात लवकर मिळणार आहे, प्रारूप यादी प्रसिद्ध होण्याच्या अगोदर मिळणार आहे. परंतु याची ज्यावेळेस मी शहानिशा करायला गेलो तर हे लोक असे कसे बोलतात, कारण की वार्ड रचनेच्या वेळेससुद्धा असाच प्रकार झाला. जनतेच्या आधी आणि विरोधकांच्या आधी भारतीय जनता पार्टी असेल किंवा राष्ट्रवादीचे काही इच्छुक उमेदवार असतील, हे स्वतः त्यांच्या तोंडाने सांगायचे का हा वार्ड कसा होणार आहे, तो वार्ड कसा होणार आहे, आणि तसाच वार्ड झाला. आणि तोच प्रकार या प्रारूप मतदार यादीबाबत सुद्धा तोच प्रकार होऊ राहिला. तर ते त्यांच्या तोंडाने सांगतात का इकडचे काही मतदार आम्ही इकडे घेणार आहे, इकडचे काही मतदार आम्ही इकडे घेणार आहे. याची ज्यावेळेस मी शहानिशा केली पण त्याच्यामध्ये मला कुठेतरी तथ्य आढळलं. परंतु मी एवढ्यावर थांबलो नाही. ज्या काही निवडणूक प्रमुख आहेत महानगरपालिकेच्या, त्यांना मी वसावा मॅडम त्यांना मी कॉल केला. त्यांना कॉल केल्यानंतर मी त्यांना म्हणलं, मॅडम आपण जे मतदार यादी करण्याचं काम ते कोणाकडे दिलं? तर ते म्हणले मतदार यादी करण्याचं काम आम्ही स्वतः रेकॉर्ड विभागाकडे दिलं आहे, रेकॉर्ड विभाग ते काम ते करत आहे. मग याचा खुलासा करण्यासाठी मी जे रेकॉर्ड विभागाचे प्रमुख आहेत त्या रेकॉर्ड विभागाच्या प्रमुखांना मी फोन केला. त्यांना फोन केल्यानंतर मी त्यांना विचारलं की ही जी मतदार यादी आहे ते करण्याचं काम आपण छपाई करण्याचं असेल किंवा डिस्ट्रीब्यूट करण्याचं असेल, डिस्ट्रीब्यूट म्हणजे जे वार्ड वाईज नावं इकडचे इकडे काही बाउंड्रीवर आले ते काही नावं इकडे घ्यावं लागतात, काही नावं इकडे घ्यावं लागतात, ते फोडण्याचं काम करावं लागतं, तर तुम्ही करतायत का? परंतु ते म्हणले की ते काम आपल्याकडे दिलेलं नाही, ते काम कोणत्या तरी प्रायव्हेट व्यक्ती म्हणजे जे मी प्रसिद्ध नोटमध्ये जे सांगितलं की जे भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आहेत भुजबळ म्हणून यांच्याकडे ते देण्यात आलं आहे असं त्यांनीसुद्धा मला सांगितलं. त्यामुळं कुठंतरी या दुजोऱ्याला म्हणजे तथ्य निर्माण झालं. त्यामुळं मी जी माहिती घेत होतो ती खरीच आहे. भारतीय जनता पार्टीचे जे पदाधिकारी आहेत त्यांच्याकडे हे काम देण्यात आलेलं आहे आणि अनेक पदाधिकारी त्यांच्या संपर्कात आहेत, काही इच्छुक उमेदवार महायुतीचे त्यांच्या संपर्कात आहेत. त्याच्यामुळे हे जे उमेदवार आहेत जे बाहेर सांगतात का आम्ही त्यांच्या संपर्कात आहे, मग नेमकं यादी फोडण्याचं काम आणि त्यांना काय म्हणतात आपण सोयीस्कर मतदार यादी तयार करण्याचं काम या महानगरपालिकेकडून चालू आहे काय याची चौकशी करावी. त्याकरिता जी काही प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध होईल त्याच्यात जर काही तथ्य आढळलं तर राज्य निवडणूक आयोगाने ही यादी बरखास्त करून पुन्हा नव्याने यादी तयार करण्यात यावी अशी मागणी मी राज्य निवडणूक आयोगाकडे केली आहे.
बरं, आता यामध्ये मनपा आयुक्तांचा कुठेतरी गहाळ कारभार पाहायला मिळतोय, काय सांगाल?
मनपा आयुक्तांचा घाळ कारभार आहे का निवडणूक प्रमुखांचा घाळ कारभार आहे, आता हे चौकशी आणि ती स्पष्ट होईल. राज्य निवडणूक आयोगाने ती चौकशी करावी. मी तर सरळ सांगितलं, मी ज्या व्यक्तीचं नाव घेतलं त्याचे कॉल डिटेल्स त्यांनी चेक करावेत का यांना महिना दीड महिन्यामध्ये कोणाकोणाचे फोन आले, कोणाकोणाचे येतात, कोणाकोणाचे जातात, त्याच्यातून 100% समोर येईल का दूध का दूध पाणी का पाणी याच्यामध्ये होईल आणि कोण ह्या मतदार याद्या मॅनेज करतं याचं नावसुद्धा प्रामुख्याने पुढे येईल. कुठंतरी मनपा प्रशासनच सत्ताधाऱ्यांना निवडून येण्यासाठी मदत करतं. महाराष्ट्रापासून तर या अहिल्यानगर महानगरपालिकेपर्यंत निवडणूक सेट करण्याचं काम या ठिकाणी होत आहे.
मोठ्या प्रमाणात प्रभागातील मतदारांच्या नावांची अदलाबदल होण्याची भीती आता यामुळे मोठ्या प्रमाणात निर्माण झाली आहे, काय सांगाल?
100% यामध्ये होणार आहे. अनेक लोकांचे मतदार यादी अदलाबदल होणार आहे, काही लोकांचे मतदानाचे नावं सुद्धा घाळ होणार आहेत, म्हणजे अशापर्यंत या गोष्टी होणार आहेत. पण कुठंतरी प्रामुख्याने मी ते प्रकाशित केल्यामुळं कुठंतरी जाग आली तर ते नावं जागेवर सुद्धा परत येतील. त्यामुळं कुठल्याही प्रकारे मतदार यादीमध्ये जर घोळ झाला तर राज्य निवडणूक आयोगाने त्याची चौकशी करावी आणि चौकशी अंती जे जे अधिकारी याच्यामध्ये आहेत त्यांच्यावर कारवाई करावी आणि नवीन मतदार यादी तयार करण्याचं काम महानगरपालिकेच्या माध्यमातून व राज्य निवडणूक आयोगाच्या माध्यमातून सुरू करावं.
दरम्यान आता निवडणूक आयोगाचा आणि महापालिकेचा कुठेतरी गलथान कारभार पाहायला मिळतोय आणि सगळे नियम धाब्यावर बसवल्याचं पाहायला मिळतंय, काय सांगाल?
निवडणूक आयोगाचा तर गलथान कारभार आहेच, कारण की निवडणूक आयोगाचं लक्षच नाही आहे. महानगरपालिका याद्या बनवायचं काम, याद्या छापायचं काम कोणाला देतं हे पाहणं गरजेचं आहे. आज जर पाहिलं तर नवीन मतदार जोडणे, तुमच्या याद्या छाननी करणे, त्यांचे मोबाईल नंबर घेणे आणि ते पत्ते डिवाईड करणे हे सगळं काम आहे. परंतु हे काम करताना कुठंही गोपनीयता या महानगरपालिकेने ठेवलेली नाही आहे. अनेक कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीचे इच्छुक उमेदवार जनतेला सांगत सुटलेत का आम्हाला आम्ही मतदार अशा प्रकारे केले, आम्ही मतदार इकडचे मतदार इकडे आणलेत, अशा चर्चा आहेत नगरमध्ये. म्हणजे कुठंतरी गोपनीयतेचा भंग झालेला आहे या अहिल्यानगर पालिकेच्या मतदार यादीमध्ये, त्याच्यामुळं कारवाई होणं या मतदार यादीवर गरजेचं आहे.
बरं, आता अनेक इच्छुकांची भाऊगर्दी देखील पाहायला मिळते, अनेक युवा वर्ग समोर येतोय, काय सांगाल? त्यांना निवडणुकीला सामोरे जाताना नेमकं आपण काय आवाहन कराल?
इच्छुक उमेदवार असतील, नवीन चेहरे असतील, तरुण चेहरे असतील, ते फक्त भारतीय जनता पार्टीत आणि महायुतीत असतील तरच निवडून येतील. कारण की जर पाहिलं तर अशा प्रकारे जर याद्या जर सेट करायचं काम आणि अशा याद्या भारतीय जनता पार्टीच्या सत्ताधारीच्या कार्यकर्त्यांकडे जर द्यायचं काम जर होत असेल तर इथं गरीब, विरोधक, सर्वसामान्य कोणीही निवडून येणार नाही. कितीही काही करा, कारण की यांच्याकडे पैसे आहेत, यांच्याकडे मतदार यादी आहेत, यांच्याकडे मशीन आहेत, यांच्याकडे सगळ्या काही यंत्रणा यांच्याकडे. येणाऱ्या काळामध्ये विरोधकांनी या निवडणुकीला सामोरंच जायचं नाही अशी कुठंतरी परिस्थिती हे सत्ताधारी आणणार आहे.
बरं, आता तुम्ही जो EVMचा विषय घेतला, निवडणुका आल्या आणि निवडणुका संपल्या की फक्त EVM वर ठपका ठेवला जातो.
नाही, आत्ताचा जो मुद्दा आहे विरोधकांचा तो EVMवर नाही आहे, कारण की EVMवर याच्या आधी अनेक वेळा मुद्दे घेतले विरोधकांनी, त्याच्याकडून निवडणूक आयोग खुलासाच करत नाही. दुसरी गोष्ट, आत्ताचा जो मुद्दा होता विधानसभेचा तो 96 लाख बोगस मतदारांचा विषय होता. ते 96 लाख बोगस मतदारांचं सुद्धा उत्तर निवडणूक आयोग व्यवस्थित देत नाही. आणि त्याच परिस्थितीत आज नगर शहरामध्ये पुन्हा एखाद्या सत्ताधारी पक्षाच्या पदाधिकाऱ्याकडं यादी बनवण्याचं काम जर दिलं जात असेल तर तुम्ही बोगस काय, बोगस पण मतदार त्याच्यामध्ये येतील, त्यांना सोयीस्कर बाउंड्रीवरचे जे मतदार असतील ते सुद्धा इकडची इकडं केले जातील. इथं एक एक दोन दोन मतं महत्त्वाचे असतात. जर यादीमध्ये एखाद्या यादीमध्ये 5-5 10-10 मतदार जरी इकडचे इकडे झाले तर एका वार्डात जवळजवळ 20-20 ते 25-25 याद्या आहेत, तर जवळपास 200-250 नावांची फेरफार याच्यामध्ये होऊ शकते व याच्यामध्ये जो कोणी चांगला माणूस आहे तो या पराभूत होण्याचं काम ही महायुती सरकार करतं, त्याच्यामुळे याची चौकशी होणं गरजेचं आहे. तीच मी मागणी राज्य निवडणूक आयोगाकडे केली.
निवडणूक याद्या, निवडणुकीच्या प्रक्रिया आणि EVM वर थेट आरोप युवा नेते नितीन भुतारे यांनी केलाय.